आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगाव ए पी मगदूम हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. ए पी मगदूम हायस्कूल माणगावमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गौरवगीत व नाटिका यांचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके व स्वर्गीय प्राचार्य डी ए पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविकेतून श्री खोत एस एस यांनी कवी कुसुमाग्रज यांचे कार्य व मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. सौ खोत डी एस यांनी मराठी भाषेचा गौरव कसा करावा व भाषा समृद्धीसाठी कसे प्रयत्न करावेत याविषयी मार्गदर्शन केले. संगीत शिक्षक श्री संतोष बी कुंभार यांनी विद्यार्थ्यांना मराठी वाचन लेखनाची गोडी कशी वाढवावी व भाषेचे संवर्धन कसे करावे याविषयी माहिती दिली. इयत्ता पाचवी अ, सहावी अ व आठवी अच्या विद्यार्थिनींनी मराठी भाषा गौरवगीत व नाटिकाचे उत्कृष्टपणे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक श्री काटे एस वाय यांनी कवी कुसुमाग्रज यांचे जीवन कार्य व मराठी भाषेचे जतन, संवर्धन, तिच्या समृद्ध साहित्य परंपरेचा गौरव कसा करावा याविषयी मौलिक मार्गदर्शन केले. शेवटी चौगले एल एम यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस एम मराठी न्यूजसाठी धनश्री मधाळे.
म्हणजे आपली मराठी भाषा ही जगभरात प्रचलित असणारी भाषा आहे. या ही भाषा समृद्ध करण्यासाठी मग आर्य असतील, द्रविड असतील, अगदी आपल्या दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांनी सुद्धा या भाषेला समृद्धता आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. अशी ही आपली बोली भाषा. आपल्या मनातील भावना व्यक्त करताना नेहमी आपण मातृभाषेतूनच व्यक्त होत असतो. कितीही भाषा आपण शिकलो, भले आपल्याला इंग्रजी अस्खलितपणे बोलता येत असेल, हिंदी आपल्याला छान बोलता येत असेल, आणखी काही आपण जर्मन शिकलो, फ्रेंच शिकलो, रशियन शिकलो, पण जेव्हा आपल्यावर संकट येतं, जेव्हा आपल्या भावना आपण व्यक्त करणार असतो, तेव्हा आपल्या मातृभाषेतूनच त्या आपण व्यक्त करतो. इतकं ते या मराठी भाषेचं नातं, आपलं नातं आणि तिचं नातं हे आईसारखं आहे. ती आईच आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. मराठी भाषेचं वर्णन करणाऱ्या अनेक कविता आपल्याला प्रत्येक दिवस.
मराठी भाषा खरोखर समृद्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला कादंबऱ्या असतील, कविता असतील, अभंग असतील, ओव्या असतील, संतांनी रचलेलं सगळं साहित्य, संत साहित्य असेल, समीक्षा, टीकात्मक, त्यानंतर वर्तमानपत्रातून येणारे ललित लेख असतील, तुम्ही अभ्यासत असलेलं स्थूल वाचन असेल, प्रवास वर्णन असतील, आत्मवृत्तपर आत्मवृत्तपर ग्रंथ असतील, असं अनेक आपल्याला साहित्य, विपुल साहित्य या मराठी भाषेत पाहायला मिळतं. मराठी भाषा ही खरोखरच खूप समृद्ध भाषा आहे. आता आजचा दिवस हा सत्तावीस फेब्रुवारी हा कुसुमाग्रजांचा जन्मदिन आहे. मग कुसुमाग्रजांनाच हा मान का मिळाला की बाबा त्यांचा जन्मदिवसच का मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून आपण संपन्न करत आहोत? तर या कुसुमाग्रजांनी ज्ञानपीठ पुरस्कार तर प्राप्त करून दिलेला आहे, पण कुसुमाग्रजांनी लिहिलेला काव्यसंग्रह असेल, कवितेचं लेखन ते कुसुमाग्रज या नावाने करत असत. त्यांचा विशाखा हा काव्यसंग्रह.
तुमचा वयोगट थोडा लहान आहे, पण खोत मॅडम यांनी केलेलं जे भाषण आहे त्या भाषणामध्ये बाळांनो फार पूर्वीचा मराठी भाषेचा इतिहास आपल्या समोर सांगितला. आता मराठी भाषा ही आपल्या घरापासूनच सुरुवात होते, पण या मराठी भाषेवर इंग्रजी भाषेने आक्रमण केलं आणि ही इंग्रजी भाषा आपल्या घराच्या पाठीमागील दारातून आपल्या घरामध्ये प्रवेश केला. त्यामुळं या इंग्रजी भाषेतून जेव्हा आपल्या मराठी भाषेवर आक्रमण झालं त्यावेळी पसायदानाचं प्रेयर झालं, गणवेशाचा युनिफॉर्म झाला, वंदनीय गुरुजींचं टीचर झाले आणि आईबाबांचे मम्मी डॅड झाले. या मराठी भाषेवर आक्रमण करणारी जी इंग्रजी
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
घेऊया उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी. एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरीखोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली. शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली. संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली. ऋषिमुनी अंतोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले. आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा घे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे धरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुधांची, गंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.